आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
हिंदू धर्मशास्त्रानुसार सोळा सोळा श्राद्ध आपल्याला सांगितलेली आहे. मग ही सोळा श्राद्ध कोणती? लक्षात घ्या महाराज, हिंदू धर्मशास्त्र संहिता या ग्रंथाधारे, नवनीसार या ग्रंथाधारे आणि गरुड पुराणाच्या सातव्या स्कंदाधारे या प्रथम वर्ष श्राद्ध विधीला आमच्या शास्त्रानं अनन्य साधारण महत्व दिलेलं आहे. म्हणून तर महाराजही म्हणतात पुण्य राशी भोगतया. म्हणजे फक्त हा विधी केल्यानंतर गेलेल्या व्यक्तीच्याच नाही तर त्या कुटुंबाच्या पुण्यसाठ्यामध्ये पुण्यत्व प्रदान करणारा सोहळा म्हणजे आजचा प्रथम वर्ष श्राद्ध म्हणजे हा खऱ्या अर्थानं प्रथम पुण्यस्मरण विधी आहे. मग ही सोळा श्राद्ध कोणती? आता विषय निघाला आहे तर आपण पहिल्यांदा ती समजून घेऊयात. मला सांगा महाराज, आता हिंदू धर्मशास्त्र संहिता या ग्रंथाधारे जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं शास्त्र असं सांगतं की या देहातील प्राण गेल्यानंतर म्हणजे या देहातील आत्मा खऱ्या अर्थानं या देहापासून विलग झाल्यानंतर साडेतीन तासापर्यंत या देहाला अग्निडाग देता येत नाही. मग महाराज याचं काही कारण आहे का? नक्कीच आहे. काय कारण आहे? तर शास्त्र असं सांगतं की या मृत्यूलोकापासून स्वर्गापर्यंत जे अंतर आहे हे अंतर एकूण नव्याण्णव लाख किलोमीटरचं आहे. आणि शास्त्रा आधारे हे अंतर या देहातील चेतनाशक्ती नेण्यासाठी आलेल्या यमदूतांना स्वर्गापर्यंत पुन्हा पोहोचण्याचा जो कालखंड आहे तो आम्हाला शास्त्रा आधारे चार घटिकांचा सांगितलेला आहे. मग आता हे नव्याण्णव लाख किलोमीटरचं अंतर पार करायला किती कालखंड यमदूतांना लागतो? बोलत चला, चार घटिकांचा. आणि घटिका हे प्रकरण जर समजून घ्यायचं असेल तर आम्हाला पहिल्यांदा गणितशास्त्राचा अभ्यास करावा लागेल, कारण गणितशास्त्रामध्ये घटिका हे प्रकरण येतं. आणि एक घटिका म्हणजे शास्त्रा आधारे चोवीस मिनिटांचा कालखंड आहे. आणि किती घटिका यमदूतांना लागतात? चार. म्हणजे चोवीस गुणिले चार किती झाले? शहाण्णव. म्हणजे इथून आलेल्या यमदूतांना या देहातील चेतना स्वर्गापर्यंत नेण्याचा जो कालखंड आहे तो किती मिनिटांचा आहे? शहाण्णव मिनिटांचा. आणि तिथून पुन्हा तो देहातली जी चेतना आहे ती दुसऱ्या देहामध्ये ट्रान्सप्लांट म्हणजे परावर्तित करण्याचा जो कालखंड आहे तोही आम्हाला शास्त्रानं चार घटिकांचा सांगितला आहे. म्हणजे हे शहाण्णव आणि स्वर्गापासून पुन्हा पुढच्या देहाकडे ट्रान्सप्लांट होणारी शक्ती ते शहाण्णव म्हणजे किती झाले? एकशे ब्याण्णव मिनिट. म्हणजे साधारणपणे एकशे ब्याण्णव मिनिट म्हणजे सव्वा तीन तासांचा कालखंड आलेल्या यमदूतांना या देहातील चेतनाशक्ती स्वर्गापर्यंत नेण्यात आणि पुन्हा पुढच्या देहात ट्रान्सप्लांट करण्यासाठीचा कालखंड लागतो. म्हणून शास्त्र असं सांगतं की या देहातील प्राण गेल्यानंतर साडेतीन तासापर्यंत या देहाला अग्निडाग देता येत नाही. आता विषय निघालाय तर पूर्णत्वानं आपण समजून घेऊयात. त्यानंतर आपण बाहेर घेतलं की आंघोळीला गरम पाणी काढलं, बोलत चला, जातं. आणि आंघोळ झाल्यानंतर जर जाणकार मंडळी आपण बारकाईनं पाहिलं तर आपल्याकडं कमरेला उपप्रावरण बांधलं जातं, ज्याला संस्कृतमध्ये शब्द आहे उपप्रावरण, ज्याला खऱ्या अर्थानं आपल्या केजच्या भाषेमध्ये उपरणं असं म्हणतात. आणि ते उपरणं कमरेला बांधल्यानंतर जर आपण बारकाईनं पाहिलं तर त्याच्या उजव्या बाजूला आपण जर हिंगोली नांदेड या पट्ट्यामध्ये गेलो तर पुरी भाजीचा नैवेद्य बांधला जातो. आपण जर परभणी गंगाखेड या पट्ट्यामध्ये आलो तर ज्वारी या ठिका त्या ठिकाणी बांधली जाते. आपण जर खानदेश पट्ट्यामध्ये गेलो तर सात प्रकारचं कच्चं धान्य बांधलं जातं. आपल्याकडं काय असतं? ज्वारी. आणि जर तुम्ही आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेला त्या ठिकाणी तांदूळ असतं आणि आपल्याकडे ज्वारी बांधली जाते, बरोबर? मग आता जाणकार मंडळी तुम्हीच मला सांगा, आपण पहिल्यांदा तिथून निघाल्यानंतर एका ठिकाणी थांबतो, त्याला काय म्हणतात? विसावा. खरं तर तो नसतो विसावा, खांदेकरांना खांदे बदलायला दोन मिनिटं वेळ मिळावा म्हणून असतो तो विसावा. पण याच विसाव्यावरती जर आपण बारकाईनं पाहिलं तर कमरेला बांधलेलं जे उपप्रावरण आहे त्या उपप्रावरण म्हणजे उपरण्यामधलं अर्धी ज्वारी आपण त्या विसाव्याच्या ओट्यावर ठेवत असतो आणि अर्धी पुढे स्मशानभूमीकडे नेत असतो. मग महाराज याचं काही कारण आहे का? नक्कीच आहे. काय कारण आहे? तर शास्त्र असं सांगतं की या मृत्यू लोकामध्ये तुमचा माझा जन्म झाल्यानंतर तुम्ही आणि मी दोन अन्वये आपलं जीवन जगत असतो. एक म्हणजे प्रापंचिक जीवन आहे आणि दुसरं म्हणजे परमार्थिक जीवन आहे. मग प्रपंचामध्ये आम्ही जे काही कमवलंय ते विसाव्याच्या ओट्याच्या मागे म्हणजे आमच्या मागच्या पिढीसाठी ठेवत असतो आणि पारमार्थिक क्षेत्रामध्ये आम्ही जे काही कमवलंय ते आम्ही आमच्या सोबत पुढे नेत असतो. म्हणून अर्ध धान्य विसाव्याच्या ओट्यावर ठेवलं जातं आणि अर्ध पुढे नेलं जातं. पण इथं शास्त्रा आधारे या देहातील प्राण गेल्यानंतर या देहाचं पहिलं श्राद्ध जे धान्य आधारे होतं, ज्याला शास्त्रयुक्त शब्द आहे अमान्य श्राद्ध. अमान्य श्राद्ध म्हणजे काय? आम म्हणजे कच्च, अन्न म्हणजे धान्य. कच्च्या धान्या आधारे या देहाचं विसाव्याच्या ओट्यावरती जे पहिलं श्राद्ध होतं त्याला अमान्य श्राद्ध असं म्हणतात. मग इथून पुढे आल्यानंतर स्मशानभूमीत गेल्यानंतर जर असा विधी आपल्याकडे होत नसेल तर या पुढच्या काळात तो अशा पद्धतीने झाला पाहिजे. जर वडिलांचा देह असेल तर ज्या ठिकाणी काष्ट म्हणजे लाकडांचं रचन करायचं आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा जर वडिलांचा देह असेल तर कुंकवाचं स्वस्तिक काढलं पाहिजे आणि जर आईचा देह असेल तर त्या ठिकाणी पहिल्यांदा हळदीचं स्वस्तिक काढलं पाहिजे. ते स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याकडे काष्ट म्हणजे लाकडांचं रचन होतं आणि ते रचन झाल्यानंतर आपल्याकडे दुसरं श्राद्ध होतं ज्याला शब्द आहे उदक तर्पण श्राद्ध किंवा जलतर्पण श्राद्ध. आता उदक तर्पण श्राद्ध म्हणजे काय? तर आपण अंगठ्यानं त्या ठिकाणी जल अर्पण करत असतो. आता तुम्हीच सांगा जाणकार मंडळी, त्या ठिकाणी हंडा चालतो का? त्या ठिकाणी कळशी चालते का? त्या ठिकाणी चमचा चालतो का? जगातली एकमेव जागा जिथं कोणत्याही प्रकारचा चमचा चालत, समजलं त्याला समजलं, लक्षात घ्या महाराज. मग त्या ठिकाणी कशाच्या आधारे आपण जलतर्पण करत असतो?
अंगठ्याच्या आधारे. मग याचं काही कारण आहे का हे समजून घेण्यासाठी आम्हाला हस्तरेखाशास्त्र समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हस्तरेखाशास्त्र आधारे जर पाहिलं तर या पाच बोटांचं वेगवेगळं श्राद्ध आहे. हा जो अंगठा आहे आणि ही जी तर्जनी आहे या दोन्हीमध्ये ही जी स्पेस आहे म्हणजे जागा आहे, ही जागा आम्हाला शास्त्रानं पितृस्थानाची जागा सांगितलेली आहे. आणि कोणतंही महत्वाचं काम असू द्या या आधारेच होतं. मग हक्कसोडसाठी हातात पेन पकडणं असू द्या, नाहीतर बँकेच्या पासबुकवरची सही असू द्या, नाहीतर सोसायटीचं इलेक्शन असू द्या, नाहीतर एखाद्याला आधार देणं असू द्या, कशाचा वापर आहे? अंगठ्याचा. तसंही प्रत्येक बोटाचं शास्त्र आहे महाराज. ह्या बोटाचा वापर कुठं होतो? दूरची व्यक्ती दर्शवण्यासाठी आपण याचा वापर करतो. हे सगळ्यात मोठं बोट, याचा वापर कुठं होतो? लक्षात घ्या, मोठी लोक नेहमी घासली घासली जातात. हे दात घासायला उपयोगी पडायचं. कोलगेट आल्यावर त्यांना राजीनामा दिला. या बोटाचा वापर कुठं होतो? गंध लावण्यासाठी. किती प्रयत्न करायचा, दुसरीकडे कुठे वापर होईल का? आणि आपल्याकडे पूर्वांपार पद्धत चालत आली आहे. जी नोट कुठं चालत नाही ती एक तर मंदिराच्या दानपेटीत नाही तर महाराजांच्या पाकिटात चालते. लक्षात घ्या महाराज. आणि त्यानंतर राहिली ती शेवटी करंगळी. करंगळीचा वापर कुठं होतो? यासाठी आम्हाला विवाह संस्कार समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि विवाह संस्कारानुसार जे आपल्याकडे सप्तपदी होते, ही सप्तपदी होत असताना हात पकडला तो करंगळी पकडली जाते. करंगळी म्हणजे सात जन्माचं परकं नातं जोडण्यासाठी जिचा वापर होतो तिला करंगळी असं म्हणतात. आणि सात जन्माचं रक्ताचं नातं स्मशानामध्ये तुटतं त्याला खऱ्या अर्थानं अंगठा असं म्हणतात. मग त्या ठिकाणी दुसरं या देहाचं श्राद्ध झालं, ज्याला काय म्हणतात? उदकतर्पण श्राद्ध. आता त्यानंतर विषय पूर्णत्वाला घेऊन जाऊयात. ज्येष्ठ किंवा कनिष्ठ पुत्र असेल त्याच्या हातामध्ये आपल्याकडे सात प्रकारचे दीड दीड फुटांचे काष्ट दिले जातात. म्हणजे खऱ्या अर्थानं जी समिधा दिली जाते त्यामध्ये काय असतं? वड, पिंपळ, बेल, आंबा असे किती प्रकारचे? सात प्रकारचे. आता हे सात प्रकारचे काष्ट दीड दीड फुटांचे दिल्यानंतर सात फेऱ्यांमध्ये ज्या ठिकाणी काष्ट म्हणजे लाकडांचं रचन केलेलं आहे त्यावर एक एक समिधा ठेवली जाते आणि त्यानंतर अग्निडाग दिला जातो. आता जाणकार मंडळी, मला एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून हवं आहे. मला सांगा, ज्या ठिकाणी हा विधी आपण करत असतो त्या ठिकाणी वड, आंबा, पिंपळ, रुई, बेल हे यज्ञ सोडून इतर ठिकाणी वापरलं जातं का हो? हे घरात आपल्या चुलीला वापरलं जातं का हो? मग हे स्मशानभूमीत वापरण्याचं काय कारण आहे? याचं उत्तर शास्त्रानं दिलंय. कोणतं? देहम दहती यज्ञम फलती. म्हणजे हा देह जळत असताना या देहाचा जो या मृत्यूलोकातला शेवटचा यज्ञ आहे तो यज्ञ त्या ठिकाणी होत असतो. म्हणून यज्ञाच्या जी समिधा आहे ती त्या ठिकाणी आहुती म्हणून वापरली वापरली जाते. मग आजपर्यंत तुमच्यापैकी कोणी यज्ञामध्ये रॉकेल आणि टायर टाकताना पाहिले का?
मग आपण जर ते वापरत असू तर तो यज्ञ देहम दहती यज्ञम, मग तो देह पूर्णत्वाला जाईल का? यज्ञ पूर्णत्वाला जाईल का? म्हणून आजपासून हे टायर आणि रॉकेल वापरणं बंद झालं पाहिजे. आता काही म्हणतील महाराज तुम्हाला काय कळतंय, सरपण ओला असल्यावर आमची काय अवस्था होती तुम्हाला सांगून काय फायदा? यालाही उत्तर शास्त्राने दिलंय महाराज. खऱ्या अर्थानं सरपण किती ओला असू द्या, पण शास्त्र सांगतं दहा किलो भीमसेनी कापूर, दहा किलो शुद्ध गावरान गाईचं तूप, वीस किलो जाड मीठ आणि जर खऱ्या अर्थानं आपल्या गाईच्या गोवऱ्या असतील, कितीही ओलं सरपण असू द्या, पेट घेतल्याशिवाय राहत म्हणजे अग्निज्योत प्रज्वलित झाल्याशिवाय राहत नाही. आणि तदनंतर या देहाचा तो यज्ञ पूर्णत्वाला जातो. मग खऱ्या अर्थानं ते टायर आणि रॉकेल वापरलं पाहिजे का? मग यापुढे वापरलं जाणार नाही. मग तिथून आपण घरी आल्यानंतर मला वाटतं केजच्या भाषेमध्ये आपल्याकडे कडू घास काढणं असं म्हणतात, बरोबर ना? संध्याकाळी कडू घास काढणं असं आपण म्हणतो. याला शास्त्र आधारे श्राद्धाला शब्द आहे अन्न वैन श्राद्ध. किती झाले? पहिलं अमान्य श्राद्ध, दुसरं उदक तर्पण म्हणजे जलतर्पण श्राद्ध, तिसरं अन्न वैन श्राद्ध, त्यानंतर येतं ते ब्रह्मवैन श्राद्ध, त्यानंतर येतं ते नाभिपूर्वक श्राद्ध, त्यानंतर येतं ते हस्तसंचयन श्राद्ध, त्यानंतर येतं ते केशार्पण श्राद्ध, त्यानंतर येतं ते हृदयपूर्वक श्राद्ध, त्यानंतर येतं ते प्रेमपूर्वक श्राद्ध आणि दहाव्या दिवशी येतं ते दशपिंड श्राद्ध. हे दहा ते दोन किती झाले? बारा. मग तेराव्या दिवशी येतं तेरावीचं श्राद्ध, त्यानंतर अकरा महिन्याचं येतं मासिक श्राद्ध आणि ते पूर्ण झालं की पंधराव्या क्रमांकाला येतं ते म्हणजे आजचं वर्ष विठ्ठल.